आज प्रतापगड किल्ला या ठिकाणी तीनशे बावन्न प्रतापगड दिवस प्रशासनाच्या वतीने साजरा होतो आहे सर्व वरिष्ठ अधिकारी त्यांच्यासोबत सर्व इतर अधिकारी सर्व कर्मचारी आणि मोठ्या संख्येत सातारकर आणि महाराष्ट्रातून वेगवेगळ्या भागातून आलेले नागरिक त्याचबरोबर देशातून आलेले वेगळे नागरिक यांच्या यांच्यासमवेत हाच कार्यक्रम साजरा होतो आहे खूप जल्लोषामध्ये हा कार्यक्रम साजरा होतो आहे या ठिकाणी सातारा पोलीस दलाच्या बँडने देखील शिवाजीच्या महाराजांच्या अश्वदृढ पुतळेला मानवंदना दिलेली आहे थोड्या वेळात या ठिकाणी देखील होणार आहे आज या दिवशीनिमित्त सर्व नागरिकांनी शिवाजी महाराजांनी आज या दिवशी दाखवलेला जो पराक्रम आहे त्याची आठवण म्हणून एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे त्यानिमित्त सर्वांना मी पोलीस प्रशासनच्या वतीने आणि प्रशासनाच्या वतीने सगळ्यांना शुभेच्छा देतो या ठिकाणी ध्वजारोहणाचा कार्यक्रम सुरू आहे उपस्थित सर्व मान्यवरांच्या या ठिकाणी ध्वजारोहण केलं जात आहे सन्माननीय उपस्थित सर्व अधिकारी पदाधिकारी विसरू शकला नाही अजूनही जुनी काळ ही ज्यांची कीर्ती ज्यांच्या पदस्पर्शाने पावन इथली धरती मुद्रा ज्यांची पाहता येथे पराक्रमाला भरती अशी महाराजांची प्रतिमा अशी शिवरायांची मूर्ती तीनशे पासष्ट वर्षापूर्वी या प्रतापगडावर पराक्रम केला या महाराष्ट्राचा स्वाभिमान अभिमान सर्वाभिमान म्हणजे छत्रपती नमो नरवी राम वर वर वंदना सरसुंड वक्रसुंड त्रिनेत्रा दामि शिवे नमन् नमन् धर्मम परमपुर्णेव श्रीमम परमूर्ते धर्मम मात्रे मानकामना पुर्ति जय देव जय देव नमो नरवी राम वर वर

तयार के ज्याने केले स्वराज्याचे निर्मिती ते राजा शिवाय छत्रपती राजा शिवा छत्रपती छत्रपती शिवाजी के आज या शिवसेना